Punekar mazaमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत. आज आपण या बोपोडी भागातील पडाळ वस्तीमध्ये सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आज या ठिकाणी विविध क्षेत्रातील कार्य करणाऱ्या अशा कर्तबगार महिलांचा सन्मान या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त मी सर्वात प्रथम त्यांना शतशः वंदन करते. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनाही मी शतशः वंदन करते. आणि आज हा जो कार्यक्रम घेतलाय, शशी पांडोळे आणि त्यांच्या सुवर्णाताई पांडोळे यांचं सर्वात प्रथम मी अभिनंदन करते. तर मला वाटतं आजचा हा दिवस आहे हा आपल्या सर्वांनाच प्रेरणा देणारा असा हा दिवस आहे. कारण या ठिकाणी अनेकांनी सांगितलं की महिलांना शिक्षणाची दारे खुली करणाऱ्या या पहिल्या शिक्षिका जर कोणी असतील तर त्या आपल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले असतील.
आज आपल्यासमोर ज्यांचा सन्मान झालेला आहे अशा पुणे महानगरपालिकेच्या डॉक्टर स्वाती बडे आपल्या समोर आहेत. ताई, आज या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंचा पुरस्कार आपल्याला मिळतोय, काय सांगाल त्याच्याबद्दल सर्व महिलांना?
नमस्कार. प्रथमतः तर सावित्रीबाई फुले यांना खूप खूप शतशः वंदन मानवंदना माझ्याकडनं. आज आपण इथे आलो आहोत, हा म्हणजे आम्हाला पुरस्कार जो झालेला आहे जीवन गौरव पुरस्कार सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्ताने मला देण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी खूप खूप शतशः आभारी आहे पांडुळे या दाम्पत्यांचा. कारण का जेव्हा आपण काम करत असतो, सामाजिक काम करत असतो, त्याच्यामध्ये आपल्याला आपण काम करत असतो, परंतु आपल्या मागे समजा कोणी सुमने गायली किंवा एकच शाबासकी दिली तर खूप फरक पडतो. आपल्याला अजून नवं चैतन्य येतं आणि आपण छानपैकी अजून जास्त कामाने कामाला लागतो. सावित्रीबाई फुलेंबद्दल मी जेव्हा बोलायला लागली तर दिवस अक्षरशः फारच कमी पडणार आहे. त्यांना त्यांनी त्यावेळेला त्यावेळेला त्यांना कळलं की येस, शिक्षणाशिवाय दुसरा काहीही पर्याय नाही आहे. आपण शिकलो तरच सगळ्या गोष्टी होणार आहे. एक स्त्री शिकली तर घरदार शिकतं आणि एक स्त्री जर जागृत झाली तर अख्खं घर जे आहे ते सुधरून निघतं. आता आपल्या स्त्री आपल्या भारत देशामध्ये आपण बघितलंय किंवा इन जनरल पूर्ण नेशनमध्ये बघितलंय, वर्ल्डमध्ये बघितलेलं आहे की स्त्री शिकते आहे, पुढे जात आहे आणि खूप प्रगती होत आहे. अशीच प्रगती आपल्या देशाची, राष्ट्राची आणि आपल्या पूर्ण जगाची व्हावी हेच करून आभार मानते. परत एकदा आभार मला बोलवल्याबद्दल आणि मला जीवन गौरव पुरस्कार दिला.
डॉक्टर साहेब, आताचे जे काही युवा वर्ग आहे तो युवा वर्ग ह्या पेशेमध्ये येण्यासाठी जरा कमकुवत हे करतोय, कारण काय कोणाची आर्थिक परिस्थिती बिकट असते, तर त्या अशा विद्यार्थ्यांसाठी आपण काय सांगाल?
मी यांना सर्वांना हे सांगेल की बाबा आर्थिक परिस्थिती ही महत्वाची नसून मेहनत, कष्ट आणि जिद्द ही फार महत्वाची आहे. कारण सर्वात बिकट परिस्थिती, माझं उदाहरण घ्या की काही काही झिरो पर्सेंट होतं, माझ्याकडे काही नव्हतं, एम बी बी एस पर्यंत माझ्या अंगावरती कपडे नव्हते. अशा परिस्थितीत सुद्धा माझ्या आईने मला जेव्हा विडी बांधून मला एम डी पर्यंत नेलं, एम डी पर्यंत नसून आज माझ्या तिन्ही मुलींना त्यांनी परदेशात कार्डिओलॉजिस्ट, हृदयरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ अशा मोठ्या मोठ्या डिग्री, तिथे कुठे माझ्याकडे पैसा होता, माझ्याकडे दमडी पण नव्हती. आणि आज गेले वीस पंचवीस वर्षानंतर माझ्याकडे परमेश्वराने सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. माझ्या मुली आज महिन्याला चौदा लाख कमवतात, माझ्या दुसऱ्या मुली कमवतात, एक I T क्षेत्रात ती आज नासामध्ये एक चांगल्या मुद्द्यावरती आहे. हे माझ्याकडे काही नसताना आम्ही ह्या सर्व गोष्टी बोपोडीमधून शिक्षण करून पुढे आलो. तर मी सर्वांना जनतेला हे सांगेन, पैसा ही बाब शिक्षणासाठी लागते ती कधीच मी मान्य करणार नाही. मेहनत कष्ट हे अत्यंत जरुरीचं आहे आणि त्याचं संगोपन जे आहे ते आई वडिलांनी केलं पाहिजे. आई वडिलांच्या पासूनच मुलांना सगळं शिक्षण, कारण माझी आई ही बीडी करत असताना एवढ्या पाच सहा डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टर केलेत. तर प्रत्येक आई वडिलांना मी हेच सजेस्ट करेल की पैसा ही नसून त्याला वळण लावणं, त्याला व्यवस्थित शिक्षण देणं, त्याला मार्गदर्शन करणं, त्याला आहार बघणं, त्याची तब्येत सांभाळणं आणि बाकीच्या सर्व थोरा मोठा थोरा मोठाचा आशीर्वाद घेऊन लोकांची थोरांची हे करून मान सन्मान ठेवून जो व्यक्ती करेल तो नक्की यशस्वी होईल, त्यात काही माझ्या शंका नाही.
ज्यांनी या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं, सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे शशिभाऊ पांडुळे, सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करायची, ती आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करायची या उद्देशाने त्यांनी या ठिकाणी तळागाळातील ज्या कर्तबगार महिला आहेत त्या कर्तबगार महिलांचा या ठिकाणी त्यांनी सन्मान घेतलेला आहे. आपल्याला ही कल्पना कशी काय सुचली, का तुम्हाला वाटलं की या महिलांचा आणि डॉक्टरांसारख्या म्हणजे आणि वकिलांसारख्यांचा सन्मान केला पाहिजे, आपल्याला असं का वाटलं?
आजची ही नवीन पिढी जी आहे, आज नवीन पिढी काहीतरी कुठेतरी प्रेरणा जाईल असं कार्यक्रम राबवावा असं आमच्या मनामध्ये आलं. आज डॉक्टर झाले, आज तळागाळातून त्यांनी गरिबीतून शिक्षण घेतलं. आज त्यांनी जे डॉक्टरी पेशा करतात, डॉक्टरमध्ये त्यांनी आज गोरगरिबांना अशी मदत करतात, ते आम्ही समक्ष आमचे अनुभवलं, आम्ही जवळून बघितलेलं की आज जे गरीब पेशंट त्यांच्याकडे गेला, त्यांच्याकडे पैसे नसेल तर ते फ्री ऑफ चार्जमध्ये त्यांचं हे इलाज पाणी करतात. तसेच आमचे वकील साहेब असले, वकिलांकडे बी कसं असतंय की बाबा ते पण त्यांचं पेशा नाही, पण ते एखाद्याला न्याय द्यायचं काम, हे गरिबांना न्याय कसा मिळेल आपल्याकडून हे हेतून ते वकील ते न्याय द्यायचं काम करतात. तर आमचं असं ठरलं होतं, आम्हाला असं म्हणत वाटलं की बाबा आपले वकील म्हणा, डॉक्टर म्हणा, पोलीस अधिकारी म्हणा, किंवा समाजात आंबेडकर चळवळीत जे काम करणार असं असेल की बाबा ह्यांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे आणि त्यांची प्रेरणा एक नवीन पिढीला मिळेल, एक नवीन पिढी त्या मार्गावर चालली पाहिजे आणि ते पुढे आपल्याला असं ते आपले हे जर हे चक्र आहे हे पुढे चाललं पाहिजे. त्यामुळे आम्हाला हा कार्यक्रम राबवावा, जे आपले काम करतात ते आपले समाजासाठी काहीतरी आपण त्यांचं देणे लागतो, ह्या हेतूने आम्ही त्यांना एक पुरस्कार, आम्हाला सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना एक पुरस्कार द्यावा, त्यांना सन्मान द्यावा, त्यांचा एक असं तरी आपले त्यांचं एक त्यांना पण एक मानपान कुठेतरी मिळाला पाहिजे, कौतुकाची थाप त्यांना आपली मिळाली पाहिजे आणि ते ह्या हेतूने आम्ही हा कार्यक्रम राबविला होता.
हा कार्यक्रम करत असताना आपल्या पत्नीचा आपल्याला सहवास होतो, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आमची पत्नी हे आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहते. आज कुठलाही कार्यक्रम असू द्या, नवरात्र असू द्या, गणपती असू द्या किंवा सामाजिक काही क्षेत्रातला कार्यक्रम असू द्या, कुठलाही असू द्या, अग्रेसर असू द्या, जे आमची पत्नी माझ्या मागे ठामपणे मला एक खंबीरपणे माझा त्यांचा पाठिंबा असतो आणि त्यांच्या पाठिंबामुळे मी हे पुढे कार्यक्रम राबवत असतो.
माननीय ॲडव्होकेट रमेश पवळे सर आपल्या समोर आहेत. सर, आपण पाहतोय की समाजामध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणापासून आता सध्या वंचित आहेत, कारण त्यांना पाहिजे त्या पद्धतीने शिक्षण मिळत नाही, तर त्यांच्याकरता काय मिळालं पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय का शिक्षक म्हणून?
कसं आहे, कुठलंही शिक्षण घेताना शिक्षणाच्या आता दालनं इतकी प्रचंड वाढलेली आहे की प्रत्येक मुलाला आपलं करिअर निवडण्याचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. पण नेमकं आपल्याला करायचे काय, आपला आवड कशात आहे, ही आवड जर निर्माण आपल्याला ओळखली तर मुलांच्या करिअरला सवड निर्माण होते. आणि म्हणून मुलांना पहिलं काय आवडतं, त्याचा कल कोणत्या बाजूला आहे याचं पालकांनी पहिलं पाहावं आणि त्यातून त्याला प्रशिक्षण दिलं तर तो पुढे निश्चितच त्याच्या त्या आवडीमध्ये तो यशस्वी होतो आणि त्याचा उपयोग समाजाला आणि देशाला देखील होतो. आणि म्हणून मुलाची आवड ही पहिली पालकांनी पाहावी आणि त्या पद्धतीने त्याला शिक्षण द्यावं त्याच्या आवडीप्रमाणे, निश्चित त्याचा फायदा होतो.
आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये मदतीचे हात देणारे कमी, परंतु मदत घेण्यासाठी हात जास्त आहेत, तर त्याच्यासाठी काय करावं लागेल? एक नगरसेवक म्हणून आपली काय भूमिका असेल?
ती परिस्थिती जरा वेगळी आणि आता दोन हजार दोन मध्ये जी जी स्थिती होती तशी आज नाही. विद्यार्थ्यांची संख्या खूप वाढलेली, शिक्षणामध्ये खूप मोठी स्पर्धा झालेली. परंतु आता याला एक महानगरपालिकेच्या माध्यमातून असा एक पर्याय निघू शकतो की आपल्याला ज्या झोपडपट्टी भागात ज्या मुलांना ज्या अडचणी, अभ्यास करायला जागा नाही, त्यांना इतर गोष्टीला पण जागा नाही, तर महानगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी प्रत्येक स्लम एरियामध्ये अभ्यासिका बांधणं खूप गरजेचं आहे की ज्यामुळे मुलांना त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करता येईल आणि अभ्यास करून त्यांना त्यामध्ये प्रगती करता येईल. त्याचप्रमाणे ज्या महानगरपालिकेच्या जे झोपडपट्ट्या आहेत त्याच्यामध्ये जे स्वयंसेवी संस्था आहेत किंवा पवळे सर आहेत किंवा आमचे इतर काही लोक आहेत, मी आहे, त्या मुलांना मोफत कोचिंग देणं खूप गरजेचं आहे. कारण की काय होतं की झोपडपट्टीमधली मुलं जी असतात त्यांचे पालक गरीब असतात आणि त्यांना कोचिंग क्लासमध्ये पाठवून त्यांना शिक्षण देणं, त्यासाठी पैसे खर्च करण्याची त्यांची ताकद नसते. तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा जो एक मदतीचा हात जर आपण त्यांना उभा केला तर त्याचा निश्चितच फायदा होईल.
आज आपण पाहताय की सावित्रीबाई फुलेचा पुरस्कार खरं तर सावित्रीबाई मुले त्यांच्यामुळेच आज या ठिकाणी महिला सुशिक्षित झाल्या आहेत, तर पाहते तशा महिला मात्र कुठं वर्गामध्ये काय करताना दिसत नाहीत, तर त्यांच्यासाठी काय करावं लागेल?
तर बदल असा घडावा की प्रत्येक वर्षी जयंती येत असते आणि जयंती आपण डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात कशी जाईल हे घेतलं पाहिजे. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये सावित्रीबाईंनी जी शाळा खोलली, प्रथम शिक्षिका म्हणून त्या आल्या पुण्यामध्ये आणि त्या शिक्षिका झाल्या म्हणून आम्ही शिकलो आणि आम्ही आमच्या मुलांना शिकवलं आणि असंच पुढे चालत राहावं म्हणून सर्व महिलांनी जास्तीत जास्त समाजामध्ये महिला कशा सुशिक्षित होतील त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जयंती करून नुसतं गौरव पुरस्कार न देता समाजातील ज्या गोरगरीब मुली आहेत त्यांना शिक्षणाकडे कशी ओढ लावावी ह्याच्याकडे जास्त लक्ष दिले पाहिजे. कारण की आज शिक्षित मुलींची जास्त गरज आहे, कारण की शिक्षित मुली असल्यामुळे एक शिक एक शिक्षिका जर घरात असेल, एक महिला शिकली तर पूर्ण कुटुंब शिकून ते सहकार्य करत हेच बदल घडावा.
इरफान भाई, असंख्य विद्यार्थ्यांना आपण मदतीचा हात देत आहे, हा बदल प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय वाटतं, काय करायला पाहिजे?
त्याच्यासाठी सर्वप्रथम अं, जेवढे पण आपले अं, महाराष्ट्राचे जेवढे महान सायंटिस्ट होऊन गेले, विजय भटकर म्हणा ज्यांनी सुपर कम्प्युटरचं निर्माण केलं, अं, रघुनाथ माशेलकर म्हणा ज्यांनी अमेरिकेशी भांडून आपले पॅटर्न परत मिळवले, त्यानंतर आ- अनिल काकोडकर म्हणा, काही नावं घेतात ते भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचे डायरेक्टर, हे सर्व लोक म्युन्सिपाल्टीच्या शाळेमध्ये शिकून एवढे महान पोझिशनवर गेले. आता माझे शेजारी जे डॉक्टर ढोबले आहेत हे पण म्युन्सिपाल्टीच्या शाळेत, पण आता सध्या जे सरकारची जी धोरण चालू आहे ती सर्व सरकारी शाळा जे बंद झाले त्याच्यासाठी परत सावित्रीबाई फुले सारखा संघर्ष करायला लागणार, हे मला म्हणजे हंड्रेड पर्सेंट मला असं वाटतं.